तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराच्या मंत्र्याच्या होईल उत्तर मिळणार दोन तीन दिवस थांबून खूप गरजेचं असत आमचं म्हणणं असं आहे की गुन्हे याच्यासाठी करायले की दहा टक्के स्वीकारा सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला हा काटा आहे म्हणजे मी याला बाजूला काढत तर आपलं काहीतरी होऊ शकतं नसतात दिल्लीतलं माझं वजन कमी होईल आणि राज्यातलं होईल हे छत्तीस आमदारांची बैठक घेतलेली त्यांनी आणि याच्यात सांगितलेलं मराठ्यांचे आमदार भिडा म्हणून ते आता दोन चार जण नव्हते ते तुटून पडली मध्ये आता त्यांना कळलं आता त्याला आणावं लागेल अमेरिकेवर कॅनडावरून मतदान इथून नाही तिकडून आणून म्हणायचं आता रिली करू लय वळवळ करीत होता ना कोण बोलायचं तर पक्षाच्या नेत्याकून बोलायला लागला त्याने मोठं केलं की तुला गोरगरी मराठ्यांनी मोठं केलं बोलून गेला त्यांच्या समाधानासाठी तिथं पण इकडं तोंड ज्यांनी तुझ्या डोक्यावर हमेशा गोलाल टाकला यांच्याशी द्यायचा आता मग त्यांचं मत काय की ते दहा टक्के शुकरायला लावा नसता याला मध्ये टाक याच्यासाठी हे गुन्हे चालू आहेत पण आता कोणी सहकारीच घ्यायला तयार नाही तुम्ही जर असं करणारच असा तर मग आमच्या लकराच वाट करावं का केशासाठी मी जर म्हणलं आता यासाठी नेमले मराठी सोडून देतो जातो पळून जर राहतो आसामला जाऊन तिकडे चालन का संकटाला सामोरं जायला लागतं मराठ्यांनी संकट असले याच्यापेक्षाही तो लढलेले कितीही गुन्हे दाखल केले तर आमच्या पोरासाठी गुन्हा दाखल होतोय आम्ही घ्यायला तयार दुसऱ्यांसाठी घेतले येत असत स्वतःच्या पोरासाठी घ्यायला लागलो आम्ही आणि ते बी खोटे काहीच न केलेले गुन्हे घ्यायला तयार आहेत आम्ही तर तुला काय करायचं तर दहा पंधरा दिवस कशी पुढे काय तो आता राहणार सगळे का तिघाचे कोणाला माहित मला मिळला का ना त्यांची किती जण आहेत सांगणार आणि सांगितलं पण नाव सांगणं चांगलं नाही दादा हा खूप मोठा विषय शेवटी काय असतं माझ्या आजूबाजूचं मी काय करतोय हे जर गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला माहित होणार असलं तर याचा अर्थ ही आजूबाजूचे माझ्याशी गोड बोलतात आणि तिकडे पण बोलतात याचा अर्थ असा आहे मग तुम्ही जर माझे फोडू शकता मग कशाच्या जोरावरती मला नाही माहिती तुम्ही कशाच्या जोरावरती ते माझं संघ पण ना तुमचं संघ आहे पण मी जर आता यांना म्हणतोय तू सरक बाजूला तू तु, तू तु, दुसऱ्या पार्टीच मी ते नाही बॉम्ब लाईल तिकडे विरोधात मराठ्याचे त्यापेक्षा मला माहीत असून म्हणतो तुलाही चांगला आहे मला माहिती आहे सांगत आहे सगळं तरी पण म्हणतो तुलाही चांगला आहे सध्या कारण मला माहिती आहे मराठ्यांच्या विरोधात हे बोलणार आहे जो कारण स्वार्थ इतका भयानक असतो स्वस्वार्थ समाजाच्या स्वार्थासाठी माणूस मरायला भेट नसतो पण स्वस्वार्थ इतका भयानक असतो तो समाजाला सुद्धा बघत नसतो तसं माझं जस समयेत होतंय तसं साहेब मी बी समाजासाठी माझी जीवाची बाजी लावली त्यामुळे कोणाच्या तरी मी पण हृदयात बसले तिथं पण मग तिथं अधिकारी असेल तिथं कर्मचारी असेल तिथं नेता असेल तिथं आमदार असेल तिथं मंत्री असेल तिथं कामगार, सफाई कामगार असल एखादा तिथले वकील असतील तिथले कुणीतरी असतील त्यांच्या जवळचे कार्यकर्ते असतील कोणीतरी मला तिथं मानणार असणारे रह। ते ते तेव्हा सांगतो तेव्हा म्हणतो माझ्याला का आजार लागलो राह माझ्यासाठी देवे लय काळ जायला लागला असं असं चालू साहेब असतंय तुम्ही किती खोल घरात शिरलेला आहे आम्ही भावनेनं खोल घरात शिरलो जर कोणाला रुपये देऊ शकलो नसलो तरी भावना बसलेली लोकांची नाही नाही या साईटी करायचं मनात कुठे ठेवतोय सांगतोय दादा धडून प्रत्येक वेळेस सांगितलं नाही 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 या साईटीला सांगणार या साईटीला सांगणार ती माझ्याकडे आली का तिला सांगणार ते म्हणते ना म्हणा शरद पवार हे उद्धव ठाकरे हे ना ते म्हणतात ना ते माग माया दोघ तर ते सांगतो मला सगळ्यात जास्त फोन तुमच्याच आमदाराच्या मंत्र्याच्या तुमचे सार दे गुत का त्याच्या समाजाचे आमचे तिकिटासाठी पळत असते ना सगळंच काय सांगत त्यांनी मोजक सांगितलं मला बस झालं म्हणलं नको सांगू पुढं तू न मोजक सांगितलं बस झालं दुसऱ्या दिवशी सावध झालो मी त्यांनी चांगलं काम केलं पुण्याचं त्यांना सगळ्यात मोठा राग आलेला आहे ते बी सांगतो त्याला आज मध्ये सगळ्यात मोठा राग आलेला आहे मी सगळ्याला पाणी पाहिजेत गृहमंत्र्यांना वाटलेलं मी सगळ्यांना पाणी पाहिजेतोय माझ्या पुढं महाराष्ट्रात कुणीच नाही मी सगळ्यांना पाणी पाजितो पण हे हो आपल्यातला सांगणारा शकुणी कोण कुन बहुतेक त्यांना सगळ्यात मोठी ती चिडे म्हणून दुसऱ्या देशासाठी दे, दे, जाईल ठरलं या आय टीच विधानसभा अध्यक्षाने सकाळी मंजुरी दिली गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात ताडकुन राहिले म्हणले अंमलबजावणी करण्यात येत आहे या सयटी हे रात्री ठरलेलंय हे सगळं ही चिड सगळ्यात मोठी ती मग जवळ पण कुणी असू शकतो सांगणारा सगळ्यात मोठी चिड साहेब तसंच असतं दिवस भरल्यावर असंच होत असतं धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका